नमस्कार, आज आपण puran poli बनवणार आहोत. puran poli हा होळीच्या सणाला बनवली जाते आणि संक्रांतीला बनवली जाते. आज होळी आता येणार आहे म्हणून मी होळीसाठी puran poli बनवणार आहे. होळी हा मराठी वर्षाचा शेवटचा महिना. होळीला puran poli सगळेजण घरोघरी बनवली जाते. गोड पदार्थ म्हणून पुरणपोळीच केली जाते. आज मी पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ही पुरणपोळीच आहे, पण तेलावर लाटली जाते म्हणून ह्याला तेलपोळीही म्हटली जाते. त्यासाठी लागणारं साहित्य चण्याची डाळ, गूळ, मैदा, हळद, मीठ आणि जायफळ आणि तेलही लागते. मी चण्याची डाळ अर्धा किलो घेतली आहे आणि त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. अर्धा किलो चण्याच्या डाळीसाठी अर्धा किलो गूळ आणि पाऊण किलो मैदा आणि चवीपुरतं मीठ आणि रंग येण्यासाठी हळद आणि जायफळ. गोड पदार्थामध्ये जायफळ किंवा वेलची घालतात, पण गुळाचा पदार्थ असले तर त्याला जायफळ चांगलं लागते. सगळ्यात आधी मी डाळ ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते. दोन तीन वेळा मी धुवून घेते. डाळ धुवून झाली आहे ती आता मी दोन तीन तास भिजत ठेवते. भिजत ठेवल्यामुळे काय होतं, ती कडक जी डाळ असते ती पाण्यामध्ये चांगली नरम होते आणि ती चांगली लवकर शिजते आणि मऊ शिजते. डाळ भिजेपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. मैदा आपण चाळून घेऊया. मैदा चाळताना काय होतं की खूप वेळा आपला बाहेर उडला जातो ते मैदा. त्यासाठी मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते. मैदा ग्लासमध्ये घ्यायचा, उभ्या ग्लासामध्ये घ्यायचा आणि तो ग्लास चाळणीवरती अस त्याच्यावरती चाळणी धरून तो ग्लास उलटा करायचा असा, आणि तो ग्लास असा असा फिरवायचा. त्यामुळे जराही मैदा बाहेर सांडला नाही. बघा, पीठ आपलं चाळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी मीठ घालते, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हळद घालायची. हळदीमुळे वरच्या कव्हरला चांगला पिवळा रंग येतो, पिवळसर. ती पण थोडीच घालायची हळद, जास्त झाली तर ती लाल होते. आता हे सर्व मिक्स करून घेते. सर्व पिठाला मीठ आणि हळद चोळून घेते आणि मग पाणी घालून चांगलं चपातीच्या पिठाला जसं मळतात त्यापेक्षा थोडंसं सैल, पण एकदम जास्ती सैल नाही, तसं भिजवून घ्यावं पीठ. पाणी घालून भिजवून घेते. आता आपलं हे पीठ चांगलं भिजवून झालेलं आहे, पण ह्या पिठामध्ये तेल घालून चांगलं चा मळून मळून घ्यायचं, असं मळून घ्यायचं आणि जेवढं जास्ती मळणार तेवढं पीठ पोळ्या चांगल्या होणार. परत परत तेल घालून चांगलं मळावं.
यामध्ये तेल थोडं जास्ती लागतं, पण तेल जास्ती असेल तरच सुंदर होतात पोळ्या. जितका वेळ जास्त मळू तितका वेळ ते चांगलं असतं. आणि हे संपूर्ण मळून झाल्यानंतर दोन ते तीन तास असंच बंद डब्यामध्ये किंवा वर झाकण ठेवून असं झाकून ठेवावं. दोन तीन तास झाकून ठेवल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये तेल चांगलं मुरतं पिठामध्ये आणि पोळ्या चांगल्या फाटत नाहीत, चांगल्या होतात. आता माझं हे चांगलं पीठ मळून झाले. ते म्हणजे कसं आपण ओळखायचं चांगलं झालं की असे लांब तारसारखं आलं पाहिजे. अजून हे जर मी दोन तीन तास ठेवलं तर अजून त्याच्यामध्ये तेल मुरून अजून हे चिकट तेवढंच चिकट होईल आणि त्यामुळे ती पोळी फुटत नाही. हे मी आता दोन ते तीन तास झाकून ठेवते. तोपर्यंत आता पुरणाची तयारी करूया. डाळ चांगली दोन तीन तास भिजलेली आहे, ती मी आता शिजवून घेते. मी कुकरमध्ये शिजवत नाही, पातेलीतच शिजवते. तीन वाटी जर डाळ असेल तर त्याला सहा वाटी पाणी लागेल. डाळ शिजत आहे. पाच दहा मिनिटांनंतर असा एक फेस येतो, तो फेस सगळा आपण काढून टाकायचा. हा असा डावचा मी चमचा घेतला आणि त्याने एका पातेलीत घेऊन किंवा तुम्ही डायरेक्ट बेसिनमध्येही काढू शकता. असा तो फेस वरचाच काढून घ्यायचा, कारण हा फेस जर ठेवला ना तर पोळीला वास येण्याची शक्यता असते, कारण एक डाळीला एक उग्र वास असतो, तो येऊ नये म्हणून हे फेस काढून टाकायचा. आता मी दुसऱ्यांदा फेस काढत आहे. दुसऱ्यांदा कमी येतो फेस, कारण पहिला वेळी जास्ती काढलेला असतो ना म्हणून. त्याच्यानंतर मला शिजायला डाळ शिजायला अर्धा ते पाऊण तास लागेल. आणि जर तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असेल तर हा फेस असा दोन वेळा काढून टाका आणि नंतर मग कुकरमध्ये शिजत घालून चार ते पाच शिट्ट्या घ्या. आणि डाळ पूर्ण शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये गूळ घालायचा, कारण एकदा गूळ घातल्यानंतर डाळ शिजत नाही, म्हणून डाळ चांगली पूर्ण शिजवून घ्यायची. आता आपली डाळ चांगली शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो गूळ हा मी किसून घेतला आणि तुमच्याकडे जर पावडरचा गूळ असेल तर पावडरचा गूळ घातला तरीही चालेल. गूळ घातल्यानंतर मी सतत ढवळत राहते, कारण गूळ घातल्यानंतर तो खाली लागण्याची चान्स असते असतो. बारीक गॅसवरतीच ढवळत राहायचं आणि ते सतत ढवळत राहायचं. गूळ घातल्यानंतर थोडा वेळ पातळ होतं, पण नंतर घट्ट होईपर्यंत ते फिरवतच राहायचं. आता आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. आणि तयार झालं हे कसं ओळखायचं, तर त्यामध्ये कलथा असा मध्ये उभा करून ठेवायचा आणि तो पडला नाही पाहिजे, म्हणजे आपलं बरोबर झालेलं आहे. पुरण इतकंच घट्ट असलं पाहिजे, ह्यापेक्षा जास्ती घट्ट असलं तर मग पुरणपोळी नीट लाटता येत नाही आणि पातळ असेल तरी पुरण बाहेर येतं.
आता ह्यामध्ये मी जायफळ घालत आहे. गुळाचा पदार्थ असेल तर त्याच्या त्यामध्ये जायफळ चांगलं लागतं आणि साखरेचा पदार्थ असेल तर त्यामध्ये वेलची चांगलं लागतं. अंदाजाने मी जायफळ एवढं घातलं आहे, म्हणजे जवळजवळ एका जायफळमधला पाव भाग घातला आहे. पुरण हे गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळाने जेव्हा थंड होतं तेव्हा अजून थोडं घट्ट होतं, कारण तो गूळ आहे तो सुकतो म्हणून. थंड करत ठेवलं आहे. हे साधारण कोमट झाल्यानंतर मी हे पुरण यंत्रातून बारीक करेन. आता आपलं हे थंड झालं आहे, दहा मिनिट झाले आहेत. ह्या पुरण यंत्रातून आता ते बारीक करून घेते. पुरण यंत्रातनं बारीक केल्यामुळे त्याच्यातला डाळीचा एकही कण राहत नाही आणि डाळीचा कण राहत नाही म्हणून पुरणपोळी फुटत नाही. अशा प्रकारे हे बारीक होतं. सर्व पुरण आता बारीक करून झालं आहे. तेलपोळी करण्याची माझी संपूर्ण तयारी झाली आहे. त्याच्यासाठी मी हा पत्रा घेतला आहे. हा खास तेलपोळीचाच पत्रा आहे आणि तो दुकानामध्ये विकत मिळतो, भांड्यांच्या दुकानामध्ये. आणि समजा जर भांड्याच्या दुकानामध्ये नाही मिळाला तर हार्डवेअरच्या दुकानामध्ये पातळ पत्रा त्यांना सांगायचा आणि पोळपाटाच्या आकाराचा कापून आणि त्याला थोडंसं हँडल पण ठेवायचं जे आपल्याला पकडण्यासाठी लागतं, असं ते लोकं कापून देतात. चालू करण्याच्या आधी मी पत्र्याला आणि तव्याला तेल लावून घेते आणि गॅस चालू करते. सुरुवातीला मी मोठा गॅस ठेवेन तवा तापण्यासाठी, नंतर बारीक गॅस करेन. आणि पुरणपोळी ही बारीक गॅसवरती केलेली जास्ती चांगली, म्हणजे करपत नाही. मी ह्या पोळपाटाखाली असे पेपर घेतले आहेत, कारण ओटा खराब होऊ नये तेल सांडून म्हणून, म्हणजे आपल्याला त्रास होत नाही. पत्र्याला आणि तव्याला तेल लावून झाले आहे आणि तवा मी तापत ठेवला आहे. गॅस मोठा ठेवला आहे सुरुवातीला. तवा तापल्यानंतर मी बारीक करेन. आपण चपातीच्या गोळ्याला जेवढा गोळा घेतो तेवढाच हा गोळा घ्यायचा आणि आतला सारणाचा गोळा मात्र त्याच्यापेक्षा थोडा जास्ती पाहिजे, म्हणजे पोळी चांगली गोड लागते. हाताला तेल लावून मी तो गोळा एवढा मोठा केला आहे. आता त्यामध्ये मी पुरण भरते. पुरणाचा साधारण गोळा एवढा असावा. पुरणाचा गोळा गोळा मी तो मधोमध ठेवून असा उलट करून बाजूच्या काठ आहेत ते जवळजवळ आणते. ते काठ मिटवून टाकायचे आणि उरलेलं पीठ त्याच्यावरीच त्याच्यावरतीच दाबून टाकायचं आणि असं चप्पट करायचं. असं करून हे तेलाच्या भांड्यामध्ये, तेल ज्यामध्ये आपण घेतलेलं आहे त्यामध्ये आपण बुडवून ठेवायचं. असे दोन तीन गोळे करून घ्यायचे. तेलपोळी ही तेलावर लाटली जाते म्हणून त्याला तेलपोळी म्हणतात. आणि आपल्याला असं वाटतं तेलपोळीला खूप तेल लागत असेल, पण असं काही नाही, भरपूर प्रमाणात तेल लागत नाही. आणि त्याची प्रोसेस म्हणजे पीठपोळीसारखं सगळं आहे. आतमध्ये भरायचं पुरण, पीठ, सर्व काही. फक्त पीठपोळी आहे ती पिठावर लाटली जाते आणि तेलपोळी तेलावर लाटली जाते. लाटणीलाही तेल लावून घेते. आता आपली ह्या दोन गोळ्या तयार झाल्या, त्यातली मी एक गोळी लाटायला घेते.
जी बंद केलेली बाजू असते ती खाली ठेवायची. ही जी बंद केलेली बाजू असते ती खाली ठेवायची. हा गोळा मी हाताने असा पसरून घेते, म्हणजे आतील पुरण सगळीकडे सारखं पसरलं जातं. आणि नंतर अलगद लाटणं फिरवावं. पुरण पोळी ही न उचलता तो जो पत्रा आहे तो फिरवत राहायचा, जेव्हा आपल्याला ज्या बाजूनी करायचं त्या बाजूनी. ही पोळी खूप पातळ लाटता येते. लाटून तयार झाली आहे. ती आता तव्यावर कशी घालायची ती मी दाखवते. हा पत्रा तव्यावरती असा उलटा घ्यायचा आणि कलथ्यानी सोडवायचा आणि कलथ्यानी पकडून ठेवायचा एक टोक आणि पत्रा उचलायचा वरती. पहिली टाकलेली बाजू आहे ती थोडा वेळ चांगली होऊ द्यावी. आता मी ती उलटी करते. असे बबल बबल आले आहेत म्हणजे आपली पोळी चांगली झाली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपली पोळी भाजली गेली आहे आणि त्याची घडी पण आपण तव्यावरच करायची असते. ही सगळीकडनं चांगली शेकली गेली आहे. तुम्ही अशीही घडी घालू शकता किंवा अजूनही फोल्ड करू शकता. मी अशीच ठेवते. मी परत एकदा तुम्हाला तव्यावर कशी घालायची पोळी ते मी दाखवते. तव्याला मी तेल लावून घेतलंय. त्याच्यावरती हा पत्रा असा उलटा धरायचा आणि एका बाजूने सोडवत जायचं पोळी, ती कलथ्याने पकडून ठेवायची आणि तवा वरती उचलायचा. ही पुरणपोळी करायला थोडा वेळ लागतो आणि तुम्हाला जर एकाच दिवशी सर्व एवढं करणं जमत नसेल ना, तर पुरणपोळी हीचं जे सारण आहे ते आदल्या दिवशी करून ठेवलं तरी चालतं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं, पण ते बारीक वाटून वगैरे मग फ्रीजमध्ये ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर ते बाहेर काढायचं आणि त्याला नॉर्मल टेम्परेचरला आणायचं. आणि तुमची समजा घाई असेल आणि नॉर्मल टेम्परेचरला यायला उशीर लागत असेल तर तुम्ही बाहेरच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये ती पातेली ठेवा, तर टेम्परेचर जरा लवकर नॉर्मलवरती येईल. आता आपली पुरणपोळी तयार झाली आहे. ती मी दुधाबरोबर आणि तुपाबरोबर सर्व करते. तुम्ही नक्की ही पुरणपोळी करून पहा. सणाच्या निमित्ताने आपल्याकडे गोड पदार्थ बनतो. खटपटीचा आहे पण वर्षातून एकदा किंवा दोनदाच करायचं असतं, म्हणून आपण मुद्दाम करावं आणि आपण केलं तर घरातल्याही इतरांना पण खायला मिळतं आणि आपल्यालाही पदार्थाची त्या पदार्थाची सराव होतो. ही पुरणपोळी पाच सहा दिवस चांगली टिकते. ती बाहेर ठेवली तरी चालते, फ्रीजमध्ये ठेवायची काही जरूर नसते. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.